नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या SC marathi चॅनलवर. शरीरातील ह्या अंगाला जितके स्पर्श कराल तितकी तुमची अपार प्रगती होईल. वाईट विचार मनात येणार नाहीत. हेच आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून स्वामींचे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा दिवस तुमचा सुखात आनंदात जावो हीच स्वामी आईकडे प्रार्थना करते. शरीरातील ह्या अंगाला, शरीराच्या अवयवाला तुम्ही जितका स्पर्श कराल तितकी तुमची अपार प्रगती होईल. 100% यश तुम्हाला प्रत्येक कामामध्ये मिळत जाईल. तर असा हा कुठला उपाय आहे आणि नक्की आपल्याला करायचं काय आहे याबद्दलची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही खूप महत्त्वाची माहिती देणार आहे, जी मी स्वतःसुद्धा करते आणि मला त्याचा अनुभवसुद्धा आलेला आहे. हो, हा खूप सोपा उपाय आहे, पण ह्या एका उपायाने आपल्या आयुष्यातल्या बऱ्याचशा अडचणी दूर होण्यासाठी मदत होईल. जर तुम्ही तुमच्या शरीराच्या ह्या अवयवाला, या शरीराच्या अंगाला जर रोज स्पर्श केला तर तुमची खूप प्रगती होईल. आता प्रगती म्हणजे हे बघा, कधीकधी मनामध्ये बघा खूप वाईट विचार येतात, एकटे पडल्यासारखे वाटते आणि मनामध्ये कधीकधी असं वाटतं की काहीच करू नये, खूप चिडचिड होते. नवरा बायको आहेत ते एकमेकांवर घरात चिडचिड करतात, म्हणजे नवरा बायकोवर चिडतो, बायको नवऱ्यावर चिडते, घरातली मुले आरडाओरडा करतात आणि अशा याच्यात कधीकधी घरातली स्त्री जी आहे ना ती कधीकधी खरंच खूप फ्रस्ट्रेट होते, खूप नाराज होते, खूप चिडचिडी होते की रोजचंच हे काय, रोज हे काय चाललेलं आहे. कधीकधी हे बघा आपण खूप डिमोटिवेट होतो, काहीही करायची इच्छा होत नाही, काही खायची इच्छा होत नाही, कामाची इच्छा होत नाही, कोणाशी घरात बोलायची इच्छा होत नाही. जर आपण शिक्षण घेत असू तर अभ्यासाची इच्छा होत नाही, जॉब वगैरे करत असाल तर वाटते की रोज रोज काय काय तेच रुटीन, म्हणजे जो उत्साह आपण म्हणतो ना तो आपल्यातला उत्साह निघून गेलेला असतो. खूप निगेटिव्हिटी मनामध्ये साचलेली असते. आपल्याला माहिती आहे आजकालचे शेड्यूल, आजकाल आपण जी काही लाईफस्टाईल जगतो आहे ती सगळी खूप बिझी आहे. नोकरीला लांब लांब जावे लागते, 10-10 तास नोकरी असते, घरी येऊन पुन्हा तेच तेच स्वयंपाक पाणी, जेवण, झोपणे, दुसऱ्या दिवशी परत उठून आपल्याला आवरून वगैरे सगळं परत तेच, ऑफिसला जायचं आहे. तर अशा या हेक्टिक शेड्यूलमुळे आजकाल आपण खूप आपल्यामध्ये नकारात्मकता साचवून ठेवलेली असते.
ही निगेटिव्हिटी आपल्यामध्ये जास्त साचलेली असते, कारण आपल्याला स्वतःसाठी तेवढा वेळ देता येत नाही. आणि अशा निगेटिव्हिटीमधून बाहेर पडण्यासाठी एक अगदी सोपा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. काय करायचं आहे काय नाही सगळं मी तुम्हाला सांगते. कधीकधी आपल्यामध्ये एवढी निगेटिव्हिटी येते, नकारात्मकता येते की ती आपल्याला काहीही करू देत नाही आणि आपल्यामध्ये फक्त आलेला असतो तो आळस, संताप, राग, चिडचिड, एकमेकांबद्दल राग. आणि त्यामुळे रिझल्ट असा येतो की आपल्या घरातलं जे वातावरण आहे ते बिघडून जातं आणि अशा घराची कधीही प्रगती होत नाही. ज्या घरामध्ये असं निगेटिव्ह नकारात्मक वातावरण असतं त्या घराची कधीही प्रगती होत नाही. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा, असं वातावरण त्वरित बदलण्याची खूप गरज असते, नाहीतर याचा खूप मोठा परिणाम आपल्याला भोगावा लागू शकतो. आणि अशाच या छोट्या छोट्या सांगितलेल्या गोष्टी जर तुमच्या घरामध्ये घडत असतील ना, तर आज मी तुम्हाला जे सांगणार आहे त्याचा 100% तुम्हाला फायदा होईल. ते तुम्ही करून बघा. आजकाल बघा, बऱ्याचशा महिला ज्या आहेत ना, त्या साधा स्वयंपाक करायचा म्हटलं तरी पण त्यांना टेन्शन येतं. आणि कधीकधी महिलांना वाटतं की मी जॉब पण करते, मी बाहेरची कामं पण करते, मी घरातली कामं पण करते, पण घरातलं कोणीच मला सपोर्ट करत नाही आणि सगळ्या गोष्टी माझ्या मलाच कराव्या लागतात. कोणी मला हातभार लावत नाही, नवराही हातभार लावत नाही, मुलं हातभार लावत नाहीत. एक दिवस पण आपल्याला शांततेचा, आरामाचा असा मिळत नाही. म्हणून महिलांची सुद्धा खूप चिडचिड होते. तर म्हणून अशा धकाधकीच्या जीवनातून आपल्याला काहीतरी आपल्या स्वतःसाठी काहीतरी चांगलं उपयोग करून घेण्यासाठी, काहीतरी आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं घडवून आणण्यासाठी आपण आपल्याला स्वतःला वेळ देणं, आपल्या स्वतःची काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून यासाठी मी तुम्हाला हा उपाय सांगणार आहे. अगदी चालता चालता, उठता बसता तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या स्वतःची प्रत्येकाची अशी कुंडली असते, ठीक आहे. आणि आपल्या कुंडलीतील जे ग्रह असतात त्या ग्रहांनुसार आपलं जे जीवन आहे ते चालू असतं. आपल्या जीवनामध्ये दुःख संकट येत असतात, सुख येत असतं. हे आपल्या सगळ्या आपल्या कुंडलीतील जे ग्रह आहे तर त्यांच्या स्थितीवर सुद्धा अवलंबून असतं. शुक्र आणि शनी हे जे ग्रह आहेत हे आपल्या कुंडलीचे सगळ्यात महत्त्वाचे ग्रह आहेत. हे दोन ग्रह आपल्या प्रगतीला कारणीभूत असतात.
आपण ऐकलं असेल बघा, ज्यांच्या कुंडलीतील शुक्राची स्थिती खराब आहे ना, त्यांची प्रगती होत नाही. प्रगतीमध्ये खूप अडथळे येतात, त्या माणसाची नेहमी अधोगती होत असते. तसेच ज्याच्या कुंडलीमधील शनीची स्थिती खराब आहे त्याची प्रगती थांबलेली असते, त्याचं काही चांगलं होत नाही. असं पण बऱ्याचशा गोष्टी ऐकलेल्या असतील. तर आता ही गोष्ट बोलायला गेली तर खूप डीप आहे, पण मला सांगायचं एवढंच आहे की आपल्या जे कुंडलीतील ग्रह असतात ते आपल्या जीवनाशी निगडीत असतात. आपल्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी घडतात त्यांच्यावर, त्या ग्रहांची जी स्थिती असते त्याच्यावर आपलं सगळं काही अवलंबून असतं. त्यातच शुक्र आणि शनी हे जे दोन ग्रह आहेत ते एकमेकांचे मित्र आहेत. तर आपल्या शरीरातले काही अवयव जे आहेत ते काही ग्रहांचं स्थान दर्शवत असतात. म्हणून आपल्याला या उपायांमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचं मला तुम्हाला सांगायचं आहे, ते लक्षात घ्या. आपल्याला काय करायचं आहे, सकाळी उठल्याबरोबर बघा बरेचसे लोक सकाळी उठल्यावर वॉकला जातात, कोणी योग करतं, कोणी एरोबिक्सला जातं, कोणी जिमला जातं. काही ना काही आजकाल आपल्याला एक्सरसाइज करण्याची खूप गरज आहे. ती आपली खूप काळाची गरज झालेली आहे. आता काळ पूर्वीसारखा नाही. बरेचसे काम वगैरे आपण शेतीचे काम लोक करायचे, त्यानंतर घरातसुद्धा स्वतःलाच काम करावे लागायचे, त्यामुळे एक्सरसाइज व्हायचा. पण आजकाल आपण ऑफिसमध्ये 10-10 तास चेअरवर बसलेलो असतो, कम्प्युटरसमोर बसलेलो असतो. त्यामुळे बरेचसे लोक स्वतःसाठी काहीतरी स्वतःच्या हेल्थसाठी, चांगल्या हेल्थसाठी आपण वॉक वगैरे, जिम, एक्सरसाइज या गोष्टी करत असतो. तर तसंच रोज सकाळी तुम्हाला शक्यतो उठल्यावर, सकाळी उठल्यावर जमत असेल तर सकाळी, समजा तुम्हाला जमत नसेल या उपायासाठी काही टाईम नाही, रात्री नाही, असं तुम्ही काहीतरी करू शकता, दिवसभरात कधीही करू शकता, पण सकाळची वेळ अतिउत्तम असते. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी सकाळी उठल्याबरोबर तुमचे हे जे मधले बोट आहे, जे आपली 5 बोटं असतात त्यातले जे मधले बोट आहे आणि अंगठा, या दोन बोटांचा एकमेकांना तुम्हाला स्पर्श करायचा आहे. ठीक आहे, हे अशा प्रकारे तुम्हाला एकमेकांवर घासायचे आहेत हळूवारपणे. ठीक आहे, आणि असे हे तुम्हाला कमीत कमी 5 मिनिटे करू शकता. तुमच्याकडे जास्त वेळ आहे तर तुम्ही जास्त वेळसुद्धा करू शकता. याच्यासाठी किती टाईम वगैरे असे काही नाही, जेव्हा वाटेल तेव्हा तुम्हाला अशा प्रकारे सुद्धा हे जी दोन बोटं आहेत ती एकमेकांना स्पर्श करून तुम्हाला घासायची आहेत. शांत तुम्हाला बसायचं आहे. डोळे मिटायचे तर तुम्ही डोळे मिटू शकता, डोळे उघडे ठेवूनही करू शकता.
आता तुम्ही बघा, ऑफिसमध्ये आहात, कामात आहात, कधीतरी तुम्हाला फ्री टाईम मिळालेला आहे, त्यावेळीसुद्धा तुम्ही बसल्या बसल्या हे करू शकता. ही गोष्ट तुम्हाला बघायला खूप छोटी वाटते की ह्याच्याने थोडीच काही होणार आहे, पण ही गोष्ट, या गोष्टीचा तुम्हाला खूप फायदा होत असतो. हे तुम्ही चालता फिरता, TV बघताना, झोप लागत नाही, कोणाशी समजा तुमचं काहीतरी भांडण झालेलं आहे, बाहेरून भांडण होऊन आलेले आहात, तुमची चिडचिड होत आहे किंवा कुठेतरी तुम्ही काहीतरी शांततेत बसलेले आहात, त्यावेळेस कधीही तुम्ही ही जी गोष्ट आहे अशा प्रकारे हे मधले बोट अंगठ्यावर तुम्हाला घासायचे आहे. खूप फरक पडतो, तुम्ही करून बघा. जेव्हा तुमच्यावर अशी काही सिच्युएशन येईल ना, किंवा तुम्ही उद्या सकाळपासूनच सकाळी उठल्यानंतर ही गोष्ट करून बघा. या गोष्टीला स्पेशल तुम्हाला टाईम देण्याची गरज नाही. तुम्ही वॉकला जात आहात तेव्हा तिथे तुम्ही असे करू शकता. कधीही तुम्हाला फ्री वेळ मिळेल ना तेव्हा तुम्ही करू शकता. आता याच्याने काय होतं ते मी तुम्हाला सांगते. हे दोन बोटे जेव्हा तुम्ही एकमेकांवर घासता तेव्हा आपल्या शरीरातील जी इंद्रिय आहेत ती जागी होतात आणि शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे ती वाहू लागते, ती वाढीस लागते. आणि त्यामुळे काय होतं, नकारात्मक विचार जे आहेत ते तुमच्या मनामध्ये येणार नाहीत. निगेटिव्ह थॉट्स तुमच्या मनामध्ये येणं बंद होईल. आणि समजा तुमच्याशी कोणी काही डोकं लावतं आहे, या गोष्टीची जेव्हा तुम्ही सवय करून घ्याल ना, त्यानंतर मी तुम्हाला सांगते, कोणीही तुमच्याशी काही डोकं लावलं, उगाच चिडचिड करतंय, कोणीतरी तुमच्यावर काही चिडून बोलते आहे, या गोष्टींचा तुम्ही स्वतःवर फारसा परिणाम करून घेणार नाही. म्हणजे जास्त तुम्ही कुठल्याही गोष्टीला ओव्हर रिॲक्ट होणार नाहीत, अग्रेसिव्ह होणार नाही. आणि या गोष्टींचा जेव्हा आपल्या स्वतःवर कंट्रोल असतो ना, तर त्याचाच फायदा जो आहे तो आपल्या शरीराला होत असतो. आपण आपल्या शरीराची बघा, खूप चिडचिड केली, खूप काहीतरी डोक्यामध्ये अगदी घाण विचार येत असतील, निगेटिव्ह विचार येत असतील, तर कधीकधी बघा अशी सिच्युएशन येते की खूप लोकांच्या मनामध्ये कुठेतरी निघून जावं, म्हणजे घर सोडून द्यावं, असे वाईट विचारसुद्धा येत असतात, कारण त्यांच्यावर तशी सिच्युएशन आलेली असते. मान्य आहे की प्रत्येकावर जेव्हा वेळ येते तेव्हा प्रत्येकाची सिच्युएशन वेगळी असते, पण हा एक उपाय आहे. हे असं केल्यामुळे सकारात्मक विचार जे आहेत ते आपण करायला लागतो. आपल्या शरीरामध्ये बदल होतात. आणि जेव्हा आपण अशा काही गोष्टींचा विचार करतो, आपण जेव्हा काही चिडचिड वगैरे करतो, तेव्हा नंतर तुम्ही बघा आपले हार्टबीट्स वाढतात, आपलं कधीकधी शरीर जे आहे ते थरथर कापायला लागतं.
ह्या गोष्टींचा कुठे ना कुठे आपल्या शरीरावर, आपल्या हेल्थवर परिणाम होत असतो. म्हणून ही एक छोटीशी गोष्ट आहे जी तुम्ही करायला लागा. तुम्ही जी चिडचिड करणार, त्यानंतर तुम्ही जे लगेच ओव्हररिॲक्ट होणं किंवा खूप चिडून जाणं, कधीकधी ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुमच्या बंद होतील. हळूहळू तुम्ही त्या कमी कराल. म्हणून ही एक छोटीशी गोष्ट आहे, तुम्ही करून बघा. समजा आपल्याला काही गोष्टी करायचे तर आपण समजा मनामध्ये काही विचार केला की नाही, मला माहिती आहे ही गोष्ट अवघड आहे, माझ्याकडून होणारच नाही आहे, असा जेव्हा निगेटिव्ह विचार, नकारात्मक विचार करून आपण एखाद्या गोष्टीला सुरुवात करतो, ती गोष्ट कितीही सोपी असेल ना तरीही त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नाही. पण हीच जेव्हा एखादी गोष्ट तुम्ही करता ती तुम्ही पॉझिटिव्ह मनाने केली की नाही, मी याला सुरुवात करते आणि माझ्याकडून हे काम होणारच आहे, असं जर तुम्ही चांगला सकारात्मक विचार मनामध्ये ठेवून तुम्ही कुठल्याही गोष्टीला सुरुवात केलीत ना, तर त्या कामामध्ये अर्ध यश तुम्हाला तिथेच मिळालेलं असतं. त्या कामाचा आनंद आपल्याला मिळत असतो. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत या तेव्हाच घडतील जेव्हा तुम्ही तुमच्या मनावर कंट्रोल करायला शिकाल. त्यामुळे ही जी एक्सरसाइज आहे, ही दोन बोटे एकमेकांना स्पर्श करायचे आहेत, ही एक्सरसाइज तुम्ही रोज करायला लागा. तुम्ही ह्याला एक्सरसाइज म्हणा, उपाय म्हणा, काहीही म्हणा, हरकत नाही, पण हे तुम्ही रोज करा. तुमचा दिवस खूप चांगला जाईल, तुम्हाला खूप फ्रेश वाटेल. कोणत्याही वाईट विचारांचा परिणाम जो आहे तो तुमच्यावर होणार नाही. कुठल्याही गोष्टींचा फरक तुमच्यावर पडणार नाही. वाईट गोष्टी यांचा जो फरक आहे तो तुमच्यावर पडणार नाही. हे बघा, आपलं आयुष्य आहे त्यामध्ये चढ उतार हे येतच असतात. तसं कोणीही नाही की ज्याच्या आयुष्यात आजपर्यंत एकही दुःख आलेलं नाही. घरी असू दे, देश असू दे, श्रीमंत असू दे, प्रत्येकाच्या आयुष्यात सुखामागून दुःख, दुःखामागून सुख जे आहे ते येतच असतात. आपले महाराज जे आहेत ना, ते आपली क्षणोक्षणी परीक्षा बघत असतात. म्हणून यासोबतच आपल्याला सुद्धा सेवा करायची आहे. कारण आपल्याला माहिती की आपले महाराज नेहमी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपल्याला कसलीही कमी पडणार नाही. फक्त तुम्ही लक्षात ठेवा, रोज व्यवस्थित नियमित सेवा करा आणि अशा काही गोष्टी करा, सवयी लावून घ्या की वाईट विचार करण्याची बुद्धीसुद्धा आपल्याला सुचणार नाही. तर त्यातलाच हा एक उपाय मी तुम्हाला सांगितला आहे. हा एक्सरसाइज म्हणून जरी तुम्ही रोज केलात तरी हरकत नाही. तुम्हाला 100% याचा चांगला अनुभव असेल. तुम्ही करायला सुरुवात करा. एका आठवड्याच्या आत तुम्हाला त्याचा फरक जाणवेल. तर अतिशय सोपा आणि महत्त्वाचा उपाय मला तुम्हाला सांगायचा होता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूयात अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.